माझ्या सर्व मित्रांना संजय चरपेकडून नमस्कार. मित्रांनो, संजीवनीच्या या भागात आपण चर्चा करणार आहोत ती महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात. कालच दिल्ली येथे केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीबाबत घोषणा केली की महाराष्ट्र विधानसभा निवडणुका ह्या दिवाळीनंतर पार पाडल्या जातील. तर मित्रांनो, एक मतदार म्हणून किंवा एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपल्याकडे मत मागायला येणाऱ्या कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, त्या उमेदवाराला किंवा त्या उमेदवाराच्या प्रतिनिधीला काही प्रश्न विचारावायचे आहेत. निदान त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जनमानसात कोणती चर्चा चालू आहे आणि जनमानस हे कोणत्या बाजूनं झुकलेलं आहे हे निवडून जाणाऱ्या लोकप्रतिनिधीला कळण्यास मदत होईल. तर मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे की या देशात बहुसंख्येने हिंदू असून सुद्धा हिंदूंकरता सनातन बोर्डची स्थापना करण्यात येईल का? जसे वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली आणि त्या बोर्डाला असीमित अधिकार देण्यात आल्याचे आपण पाहतो आहे, त्याप्रमाणेच बहुसंख्य असलेल्या हिंदूंकरता सनातन बोर्डाची स्थापना करण्यात येईल का आणि त्या अनुषंगाने आपले काय मत आहे हे सांगणार का, किंवा या संदर्भात आपल्या जाहीरनाम्यात तसे लेखी देणार आहात का? दुसरं असं आहे मित्रांनो की इतर धर्मियांना ज्याप्रमाणे धार्मिक शिक्षणाची मुभा देण्यात आलेली आहे, तशीच मुभा हिंदू धर्मियांना सुद्धा देण्यात येणार आहे का? हिंदू धर्मियांना धार्मिक शिक्षणाकरता आपले सरकार काय उपाययोजना करणार आहे हे आम्हाला सांगण्यात यावे असे आपण विचारू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे इतर कोणत्याही धार्मिक स्थळावर सरकारचा वचक नसून फक्त हिंदू धर्मियांच्या मंदिरावरच सरकारचा वचक आहे आणि हिंदू मंदिरे सरकारच्या अखत्यारीत आहे, असे का? सरकारच्या अखत्यारीत असलेले हिंदू मंदिरे सरकार आपल्या ताब्यातून हिंदू धर्मियांच्या समित्यांकडे सोपवण्यास राजी आहे का? आणि त्या राजी असेल तर त्याकरता आपण कोणते प्रयत्न करणार आहात हे आपण नक्कीच विचारावयास पाहिजे. आणि आपल्या शिक्षणात आजपर्यंत अतिशय खोट्या पद्धतीने इतिहास टाकण्यात आलेला आहे. तो इतिहास काढून टाकून नव्याने खराखुरा इतिहास येणाऱ्या पिढीला आपण शिकवणार आहात का? आणि तो इतिहास येणाऱ्या पिढीच्या समोर यावा म्हणून आपण शैक्षणिक धोरणात कोणत्या प्रकारचा बदल करणार आहात ते सुद्धा आम्हा सांगण्यात यावे असे आपण विचारू शकतो.
दुसरे महत्त्वाचे असे की उत्तर प्रदेशातील सरकारने आणि हिमाचल प्रदेशातील सरकारने त्या त्या प्रदेशातील दुकानांच्या समोर नावानिशीही नामनिर्देश केलेली पाटी लावण्याबाबत कायदे केलेले आहेत, त्या प्रकारचे नियमन केलेले आहे. त्याच प्रकारचा कायदा आपण महाराष्ट्रातील दुकानांकरता करणार आहात का? कारण ग्राहक म्हणून माझा तो अधिकार आहे की हे दुकान कोणाच्या मालकीचे आहे आणि ह्या दुकान मी जातो आहे त्या ठिकाणी माझ्या विरोधात किंवा माझ्या धर्माच्या विरोधात कोणत्याही प्रकारचं अहित होणार नाही याबाबत मी दक्षता घेऊ शकतो. दुसरे असे की अन्न औषध प्रशासन विभाग जो भेसळ प्रतिबंध करण्यास असतो तो विभाग कृतिशील करून सामान्यांना भेसळयुक्त पदार्थापासून आपण वाचवणार का? कारण भेसळीचे प्रमाण आता अलीकडच्या काळात एवढे वाढले आहे की असं वाटतो हा विभाग आता निद्रावस्थेत गेलेला आहे का? तर या विभागाला, अन्न व भेसळ प्रतिबंध विभागाला झोपेतून जागे करण्याकरता आपण सरकार म्हणून काय करणार आहात हे सुद्धा आम्हाला सांगावे. आणि जे भेसळीचे अतिक्रमण आज प्रत्येक समाजाच्या जीवनाचा अविभाज्य घटक झाले आहे, ते भेसळीचे पदार्थ आमच्यापासून दूर कसे होतील आणि ते पोटात कसे जाणार नाहीत याविषयी आपण कोणता कायदा पुन्हा आणणार आहात किंवा ते कायदे कडक कसे करण्यात येईल याबाबत आपण काय करणार आहात हे सुद्धा विचारायला पाहिजे. आणि शेवटचे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची एक समृद्ध परंपरा आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर भागातही मोठी मोठी देवस्थाने आणि गडकिल्ले आहेत. त्या गडकिल्ल्यांच्या अनुषंगाने आपण एखादे पर्यटन महामंडळ स्थापन करून त्या पर्यटन महामंडळामार्फत विद्यार्थ्यांना किंवा सामान्य नागरिकांना कोणत्या सुखसुविधा पुरवणार आहात किंवा त्या गडकिल्ल्यांच्या करता त्या गडकिल्ल्यांवर झालेले अतिक्रमण हटवण्याकरता आपण कायदा आणणार आहात का हे सुद्धा आपण विचारायला पाहिजे. मित्रांनो, निवडणूक 5 वर्षातून एकदाच येते आणि आपण आपल्या हक्काचे मत तेथे टाकत असतो. आपलं मत आपण योग्य ठिकाणीच टाकावं, कारण ही आता काळाची गरज आहे. मुठभर लोक त्यांच्या एकोप्याने, त्यांच्या एकजुटीने आज जनप्रतिनिधीवर जबरदस्ती करून राज्य करताना दिसत आहे आणि आपण बहुसंख्येने असलेले पक्ष आणि विविध संघटनेत विभागले गेलो असल्याने आपण त्याचा पुरेपूर फायदा घेत नाही. तर मित्रांनो, या निवडणुकीत आपण आपले प्रश्न निश्चितच येणाऱ्या उमेदवाराला विचारूया आणि आपले मत योग्य उमेदवारालाच देऊया. आता येथेच थांबतो. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.